राजन साळवी यांनी घेतलेल्या एका निर्णयामुळे कोकणातल्या राजकारणाला नवा फोडणीचा तडका मिळाला आहे. राजन साळवी यांनी उद्धव गटातून आता शिवसेनेत म्हणजेच एकनाथ शिंदेंचं नेतृत्व स्वीकारण्याचा निर्णय घेतलाय. ठाकरेंना कंटाळून राजन साळवी शिवसेनेकडे निघाले आहेत. उपनेतेपदाचा राजीनामा दिल्याच्या नंतर ते गुरुवारी शिंदेंच्या नेतृत्वात पक्षप्रवेश करतील. दरम्यान जो शिवसेनेत येईल त्याचं स्वागत आहे या शब्दात शिंदेंनी प्रतिक्रिया दिली आहे. राजन साळवी यांनी उपनेतेपदाचा राजीनामा दिला आणि हे काही दिवसांपासूनच चर्चेत असलेलं प्रकरण आहे.
जे लोक येतील त्यांचं स्वागतच आहे, कारण गेल्या अडीच वर्षामध्ये बाळासाहेबांच्या, आनंद दिघे साहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये आमदार, खासदार, नगरसेवक, जिल्हा परिषद अनेक नेते शिवसेनेमध्ये दाखल झाले, शिवसेनेमध्ये सामील झाले. त्यांना बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना पुढे न्यायची आहे, वाढवायची आहे.